Preview, preview.
गोरगरिबांचा दाता, सर्वसामान्यांचा नेता, गुणवंत कीर्तिवंत आमदार विश्वनाथ दादा भोईर यांनी गरीब विद्यार्थ्यास पुस्तकं देऊन त्याच्या जीवनात नंदनवन फुलवलंय. कल्याण येथील बिर्ला कॉलेज परिसरात इंदिरानगर येथे अत्यंत हालाखीच्या गरीब परिस्थितीत जीवन जगणारे शंभू विंचूरकर, आई राधा विंचूरकर यांचा मुलगा प्रीत यास इयत्ता दहावीची पुस्तकं नसल्यानं कुटुंब अक्षरशः रडू लागलं. आई राधा धुनी भांडी करत असे तर वडील रिक्षा चालवत होते, पण दुर्धर आजाराने पछाडल्याने तेही घरीच आहेत. सदरचा प्रकार ॲडव्होकेट व नामवंत सामाजिक कार्यकर्त्या निकिता रणभोर यांनी ज्येष्ठ पत्रकार, नामवंत शिवचरित्र व्याख्याते, सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध असणारे अजातशत्रू माननीय शांताराम तांगडकर यांना सांगितला. त्यांनी तातडीने गुणवंत कीर्तिवंत आमदार माननीय श्री विश्वनाथ दादा भोईर यांना फोन लावला आणि त्यांना सांगितलं, तांगडकर साहेब, पालकांना घेऊन ताबडतोब बंगल्यावर या. आम्ही बंगल्यावर गेलो. आमदार विश्वनाथ भोईर यांनी पालकांना धीर दिला व पुस्तकांची व्यवस्था केली. पीएला सांगितलं की शाळेच्या ट्रस्टींना पत्र द्या व फी संदर्भात चर्चा करा व स्वतः पत्र घेऊन जा. गुणवंत कीर्तिवंत आमदार विश्वनाथ दादा भोईर गोरगरिबांचे श्रद्धास्थान आहात. तुम्ही सर्वसामान्यांचे प्रेरणास्थान आहात. तुम्ही आम्हा तमाम कल्याणकरांचा तुमच्या जनसेवेला मानाचा मुजरा.
या ठिकाणी आपण आलो आहोत माजी सैनिक बी बुक डेपो बिर्ला कॉलेज या ठिकाणी आणि इंदिरानगरमधील प्रीतम विंचुरकर या विद्यार्थ्याला पुस्तकं नव्हती आणि त्याचं शाळेचं भयानक असं नुकसान होणार होतं. परंतु ही कैफियत आम्ही विद्या मोहिते, निकिता रणभोर आणि मी स्वतः शांताराम तांगडकर आम्ही ही कैफियत गुणवंत कीर्तिवंत आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्याकडे मांडली आणि त्यांनी तातडीने या विद्यार्थ्याला पुस्तकं दिली आणि या विद्यार्थ्याचं आता चांगल्या पद्धतीने अभ्यासक्रम सुरू आहे. मी या ठिकाणी आमदार कसा असावा हे पाहायचं असेल तर विश्वनाथदादा भोईरसारखा असावा. गोरगरिबांचे स्फूर्तिस्थान आणि सामान्यांचे प्रेरणास्थान असा विश्वनाथदादा भोईर यांचा इतिहास आहे. विश्वनाथदादा असेच काम करत राहा आणि असंच गोरगरिबांना मदत करत राहा. या ठिकाणी आम्ही तुमच्या अखंड पाठीशी आहे. या कल्याण परिसरातील जनता तुमच्या निश्चितपणे पाठीशी आहे असं अभिवचन या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.